राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
क्रिस्टल बाऊलचा वापर वास्तू गुणोत्कर्षासाठी कसा करता येईल?
क्रिस्टल बाऊल हा फेंगशुईतला एक विस्मयकारी उपाय आहे. क्रिस्टल बाऊल ज्या कोपऱ्यात ठेवाल तिथले गुण वृद्धिंगत करेल. मात्र तो रिकामा असावा आणि ओपन असावा. म्हणजे काय, तर त्याच्या आत काही ठेवू नये आणि तो अगदी रिकामा असावा आणि त्याच्यावर वरून काही नसावं, म्हणजे त्याच्यावर फळी, शेल्फ वगैरे येऊ नये. 3-4 शेल्फची रॅक असेल तर मधल्या शेल्फवर न ठेवता अगदी वरच्या शेल्फवर तो ठेवावा. कपाटातही तो बंदिस्त ठेवू नये. नैऋत्य कोपऱ्यात क्रिस्टल बाऊल ठेवला तर नातेसंबंधात मोकळेपणा येतो, एकंदरच नातेसंबंध सुधारतात, मग ते वैयक्तिक असोत किंवा व्यावसायिक. आग्नेय कोपऱ्यात ठेवला तर लक्ष्मीला आकर्षित करतो. ईशान्य कोपऱ्यात ठेवला तर विद्याभ्यासात, ज्ञानार्जनात मदत करतो. वायव्य कोपऱ्यात ठेवला तर मित्रांकडून मदत मिळते, भागीदारीत यश मिळतं. मात्र बाऊल क्रिस्टलचा असावा. कोणत्याही क्रिस्टलचा किंवा आगेटचाही चालेल, पण क्रिस्टल सदृश्य काचेचा चालणार नाही. खाली ब्राझिलियन क्रिस्टल या नावाखाली बाजारात काही वेळी विकलं जातं, ते चालणार नाही.
घरात विन्डचाईम लावलं तर चालतं का?
घरात पंचतत्वाचं संतुलन राखण्याचा आणि चांगली ऊर्जा निर्माण करण्याचा सर्वात सोपा उपाय आणि सहज उपलब्ध होणारा उपाय म्हणजे विन्डचाईम. मात्र किती रॉडचे विन्डचाईम कुठे लावायचे याचे नियम आहेत, ते नियम तुम्हाला सांगतो. जर विन्डचाईम 6 रॉडचा असेल तर तो वायव्येला ठेवायचा आहे, 7 रॉडचा पश्चिमेला, 8 रॉडचा ईशान्येला किंवा वायव्येला आणि 9 रॉडचा दक्षिणेला ठेवायचा आहे. 5 रॉडचा विन्डचाईम आहे तो तज्ज्ञांच्या सल्ल्यानंच ठेवायचा आहे. मनाला वाटेल तिथे तो टांगायचा नाही. आता जे वर उल्लेख केले त्यापेक्षा अन्य प्रकारचा विन्डचाईम घरात टांगू नका.
औषधांचं स्टोरेज कुठे करावं जेणेकरून त्याचा गुण मिळेल?
औषधांचं स्टोरेज घराच्या ईशान्येला करावं, जेणेकरून त्याचे औषधीय गुण पुरेपूर मिळतील.
घरात झुंबर टांगणे चांगले की वाईट?
घरात झुंबर टांगणं नक्कीच शुभदायक आहे, पण बेडवर झुंबर टांगू नये आणि डायनिंग टेबलवरही टांगू नये.
मला एक घर प्रचंड आवडलंय, स्वस्तातही मिळतंय. या घराचं टॉयलेट आग्नेयेला आहे. हे घर खरेदी करावं की नाही?
फुकटात मिळालं तरी हे घर घेऊ नका. आग्नेय कोपरा म्हणजे वास्तूचा सर्वात संवेदनशील कप्पा. या कप्प्यात तुम्ही कसलीही गडबड करा, ताबडतोब वाईट फळं मिळतील. फेंगशुईनुसार हा संपत्तीचा कप्पा आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे हे अग्नीचं स्थान आहे. जगात फक्त एकच गोष्ट आता शुद्ध स्वरूपात उरले, ती म्हणजे अग्नी. टॉयलेट ठेवून तिला दूषित करण्याचा प्रयत्न कराल तर चटके बसतील.
अग्नी आणि पाणी एकत्र नांदत नाहीत, म्हणून टॉयलेट आणि बाथ या दिशेत चालणार नाही. हा महादोष आहे आणि त्यावर उपाय होणं जवळजवळ अशक्य. आग्नेयचं टॉयलेट म्हणजे धंद्यात नुकसान, सततचं आजारपण, संतती संदर्भात समस्या, पौरुषत्वावर परिणाम, ओझ कमी होणं, अपघात, चोरी, फुफ्फुस, किडनी, ब्लाडर, मोठं आतडं यांची कार्यक्षमता घटणं आणि अपयशाची मालिका. अहो, कशाला विषयाची परीक्षा घेताय?
प्लॉटची लांबी दक्षिण उत्तर चांगली की पूर्व पश्चिम?
दक्षिणोत्तर लांबी असणारा प्लॉट म्हणजे ज्याची पूर्व बाजू लांब आहे आणि पश्चिम बाजू लांब आहे असा प्लॉट. हा प्लॉट चांगला, पण इतकाही लांबट नको की लांबी आणि रुंदीचं प्रमाण 1:2 या प्रमाणापेक्षा जास्त होईल. म्हणजे लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा जास्त होईल इतका लांबडा प्लॉट नको.
घराचे चारही कोपरे बाहेर निघालेले असतील किंवा आत ओढलेले असतील तर काय?
एखाद्या घराचे चारही कोपरे बाहेर निघालेले असतील तर त्या घराला कृती मंदिर म्हणतात. असं घर उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी अवस्था करतं. माणूस कर्जबाजारी बनतो. ज्या घराचे चारही कोपरे आत ओढलेले असतात अशा घराला मृदंगाकृती संस्थान असं म्हणतात. हे घर सतत आजारपण देतं.
मी ज्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेणार आहे तिथून 50 मीटर अंतरावर स्मशान आहे. स्मशान आणि बिल्डिंग या दरम्यान आणखीन एक बिल्डिंग आहे. तो फ्लॅट खरेदी करू की नको?
त्या बिल्डिंगचा आवार कंपाऊंड वॉलनं बंदिस्त असेल तर त्या आवाराबाहेर असणाऱ्या गोष्टींचा खूप विचार करण्याचं कारण नाही. प्रेतयात्रा आपल्या दारासमोरून किंवा नजरेसमोरून जात असतील, स्मशानात प्रेत जळल्याचा वास आपल्या घरात येत असेल किंवा प्रेत जळतानाचं दृश्य आपल्या घरातून दिसत असेल आणि आपण स्वभावानं संवेदनशील असाल तर चित्त नक्की विचलित होईल. म्हणून वाऱ्याची दिशा नीट जाणावी. प्रत्यक्ष प्रेत जळत असताना त्या प्लॉटमध्ये जाऊन तिथं वास येत नाही याची खात्री करावी. हे दिवसाही करावं आणि रात्रीही करावं, कारण वाऱ्याच्या दिशा बदलतात. आपलं शहर मोठं असेल तर दिवसातून 6-7 वेळा तिथं प्रेतयात्रा येऊ शकतील. म्हणून प्रेतयात्रेच्या मार्गाकडे आपल्या घराची गॅलरी नाही हे बघावं, मग सारासार विचार करून निर्णय घ्यावा.
आमच्या घरात एका ओळीत तीन दरवाजे आहेत. ते योग्य आहे का?
एका ओळीत 3 दरवाजे असणं वाईट. यामुळं मुख्य दरवाजाचा दुसऱ्या दरवाजानं वेध होतो. शिवाय ऊर्जेचं संवहन न होता स्तंभन होतं. अशा वेळी मधला दरवाजा सरकवणं हा एकमेव उपाय आहे.
दरवाजाच्या बिजागऱ्यांचं काय महत्त्व आहे?
दरवाजाच्या बिजागऱ्यांचा करकर आवाज येऊ नये, त्यांना नियमित वंगण घालावं. घरात उभं राहिल्यानंतर बिजागऱ्या डाव्या हाताला यायला हव्यात. बिजागऱ्या इतक्या मजबूत असाव्यात की दरवाजा अर्धवट उघडा ठेवलात तर तो तिथंच थांबायला हवा. तो आपोआप घरंगळून उघडत किंवा बंद होत असेल तर ते अशुभ आहे.
असा दरवाजा पैशाचा अपव्यय करतो. अशा घरात पैसा कधी येतो आणि कसा जातो काही समजत नाही. शिवाय तंटे, भावंडांचं दुरावणं, चिंता, कुलनाश, भीती अशी फळं मिळू शकतात. राधे राधे.